विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं स्टेपअपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. मी Sachin Jagtap, ex S T I आणि एस टी I आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपला जो वन डे सेमिनार पार पडला होता, तर त्या सेमिनारमध्ये आपण एक चाळीस मार्काचा क्वेश्चन पेपर दिलेला होता, चाळीस प्रश्नांचा, आणि त्या क्वेश्चन पेपरचं उत्तरे या आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन बॅच घेतलेली आहे त्यांनी पण हा व्हिडिओ बघायचा आणि ज्यांनी घेतली नसेल त्यांनी पण चाळीस प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. ओके, चला तर पहिला प्रश्न काय होता, जे एम केन्स आणि हॅरी व्हाईट यांच्या उपस्थितीत ब्रेटन वुड्स परिषद पार पडली. तर हे विधान बरोबर आहे. नाईन्टीन फोर्टी फोर ला ब्रेटन वुड्स परिषद पार पडलेली होती आणि ही या दोन अर्थतज्ञांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली होती. ब, ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये आयबीआरडी आणि I am F यांच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे आपलं उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक तीन. निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? तर निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत कोणी मांडला आहे? ॲडम स्मिथ यांनी मांडला आहे. रिकार्डो यांनी तुलनाजन्य खर्च लाभ सिद्धांत मांडला आहे. हेक्शर ओलिन यांची two into two into two अशी थेरी आपल्याला बघायला मिळते. पोर्टर यांची डायमंड थेरी आहे. तर त्यामुळे इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अयोग्य विधान निवडा. ओके, इथं अयोग्य. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये अदृश्य हात कार्यरत असतो, हे विधान तर योग्य आहे, त्यामुळे हे आपलं उत्तर नाहीये. समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये सामाजिक महत्तम कल्याणाचा विचार केला जातो, हे सुद्धा विधान बरोबर आहे, म्हणजे उत्तर नाही. सिंगापूर, मलेशिया या देशांनी सत्तरच्या दशकात मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला, हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग ऑब्व्हियसली आपलं चुकीचं विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक चार. तर का चुकीचं आहे? एक्क्याण्णव नंतर भारताची अर्थव्यवस्था मुक्त अर्थव्यवस्थेकडून मिश्र अर्थव्यवस्थेकडे प्रवास करत आहे, हे चुकीचं आहे. तर मिश्र अर्थव्यवस्थेकडून कुठं प्रवास करत आहे भारतीय अर्थव्यवस्था? मुक्त अर्थव्यवस्थेकडे, आणि त्यामुळे आपलं उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक चार. ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण दिवसाची बॅच केलेली आहे आणि नंतर हा पेपर छान पद्धतीने सोडवलाय त्यांना चाळीस पैकी पस्तीस बत्तीस मार्क यायला काही हरकत नाही, पण जिथं चुकलेला असेल ते आपण चेक करूया काय काय चुकले. ॲलन रुद्र प्रतिमान खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेत वापरले गेले नाही असा प्रश्न आहे. कारण कारण ॲलन रुद्र जे प्रतिमान होतं ते तीन योजनांसाठीचं प्रतिमान होतं. पहिली योजना आपण बघतोय हेरॉल्ड डोमर प्रतिमान, दुसरी आणि तिसरी पी सी महालनोबिस, चौथी, पाचवी आणि सहावी ॲलन रुद्र. मग इथं चौथी, पाचवी आणि सहावी हे ॲलन रुद्र आहे, मग कोणतं नाहीये? पर्याय क्रमांक एक, कारण इथं पी सी महालनोबिस हे प्रतिमान अस्तित्वात होतं. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे पाचवा, डब्ल्यू पी I मध्ये सहाशे सत्त्याण्णव वस्तू आणि सेवांचा समावेश होतो. आता ज्यांनी सहाशे सत्त्याण्णव बनवून याला बरोबर म्हणलंय ना, तर त्यांनी थोडंसं नीटपणे वाचायचं आहे. डब्ल्यू पी I मध्ये सेवांचा समावेश आहे का हो? सेवांचा समावेश नसतो आणि त्यामुळे हे विधान काय आहे तुमचं? चुकीचं विधान आहे. सीपीआय सी म्हणजे सीपीआय कंबाईन देशातील खरे महागाईचे चित्र दर्शवतो, हे स्टेटमेंट मात्र बरोबर आहे. उर्जित पटेल समिती जी आहे त्यांनी सांगितल्यानुसार सीपीआय कंबाईन हा काय करतो, महागाईचे खरे चित्र दाखवत असतो. तर त्यामुळे आपलं उत्तर काय यायला पाहिजे? फक्त ब योग्य, पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर यायला पाहिजे. सहा, जनधन योजना खालीलपैकी कोणत्या कारणासाठी सुरू झाली? दारिद्र्य निर्मूलन. बँकेत अकाउंट काढून दारिद्र्य निर्मूलन होणार आहे का आपलं? नाही होणार. बेरोजगारी, काय रोजगार मिळतो का जनधनमधून? नाही मिळत आहे ना. शाश्वत विकास, पर्यावरणाचा काही संबंध आहे का? नाही. मग इथं काय होतंय? आर्थिक समावेशन. आर्थिक समावेशन काय? जे आर्थिक दृष्ट्या कनेक्ट नसलेले पीपल आहेत त्या पीपलला आपण बँक अकाउंट काढून कनेक्ट केलंय, that is inclusive. ग्रोथच्या अँगलने आपण त्यांचं इन्क्लुजन केलेलं आहे. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सरळ साधा प्रश्न होता, फार डोकं लावून जर चुकला असेल तर असे प्रश्न चुकायचे प्रश्न नसतात. विधाने एमडीजी मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स पंधरा पर्यंत गाठावयाची होती, ऍब्सोल्युटली करेक्ट आहे. दोन हजार वीस पर्यंत झोपडपट्टीत जगणाऱ्या दहा कोटी लोकांचे राहणीमान सुधारणे हे उद्दिष्ट होते, तर हे उद्दिष्ट होते हे सुद्धा काय आहे विधान बरोबर आहे. आणि दोन हजार पंधरा पर्यंत एड्सची थोपवणूक करणे हे सुद्धा काय होते, उद्दिष्ट होते. त्यामुळे अ ब क सर्वच विधाने या ठिकाणी काय आहेत आपली बरोबर विधाने आहेत. पर्याय क्रमांक चार. आठ, लेखा प्रणालीचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? ज्या ज्या लोकांनी व्ही के आर व्ही राव लिहिलेला आहे तर त्यांनी पुन्हा एकदा भारतीय लेखा प्रणालीचे जनक नाही विचारले आपल्याला, लेखा प्रणालीचे जनक, आणि ते कोण आहेत? रिचर्ड स्टोन आहेत. भारतीय लेखा प्रणालीचे जनक जर म्हणलं असेल तर ते कोण होते? V K R V Rao. नुसतं फादर ऑफ अकाउंटिंग सिस्टम, तर अकाउंटिंग सिस्टम रिचर्ड स्टोन यांनी तयार केली होती अमेरिकेसाठी, आणि भारतीय अकाउंटिंग सिस्टम म्हणलं तर कोण आहे? V K R V Rao. त्यामुळे उत्तर आपलं पर्याय क्रमांक दोन. लीड बँक स्कीम केव्हा सुरू करण्यात आली? तर लीड बँक स्कीम म्हणजे अग्रणी बँक योजना ही केव्हा चालू करण्यात आली? एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये ही योजना नरिमन समिती यांच्या शिफारशीनुसार झाली. त्याच्या आधीचा कार्यगट होता क्षेत्रीय सेवा दृष्टिकोनाचा गाडगीळ कार्यगट, आणि त्यानंतर नरिमन समिती आणि लीड बँक स्कीम एकोणसत्तर ला चालू करण्यात आलेली स्कीम होती. ओके, दहा नंबर, भूविकास बँका मुख्यतः दीर्घकालीन कर्ज देत नाहीत. तर हे पूर्ण वाक्य वाचणं अपेक्षित आहे शेवटच्या नाहीत पर्यंत. मुख्यतः दीर्घकालीन म्हणलं की कर्ज म्हणलं की झालं निघाले पुढं, असं नाही. तर या बँका मुख्यतः दीर्घकालीन कर्जे देतात आणि त्यामुळे नाहीत हे विधान काय आहे? चुकीचं आहे. ब, नागरी सहकारी बँका खरे पाहता बिगर कृषी बिगर पतसंस्था आहेत, हे सुद्धा विधान चुकीचं आहे. यांना काय म्हणायला पाहिजे? नागरी सहकारी बँकांना बिगर कृषी पतसंस्था असं म्हणायला पाहिजे. बिगर कृषी पतसंस्था म्हणजे काय? त्या कर्ज देत आहेत ना, फक्त त्या ॲग्रीसाठी कर्ज देत नाहीयेत, त्यामुळे त्या बिगर कृषी आहेत पण कर्ज देतात म्हणजे पतसंस्था आहेत. त्यामुळे दोन्ही स्टेटमेंट आपले चुकीचे आहेत. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. ओके, अकरा, प्रतिकात्मक कपातीमध्ये अनुदानाची रक्कम एक रुपयापर्यंत कमी करण्याची मागणी असते. तर हे विधान काय चुकीचं आहे. प्रतिकात्मक कपातीमध्ये अनुदानाची रक्कम शंभर रुपयाने कमी करण्याची मागणी असते. प्रतिकात्मक कपात सरकारच्या एकूण अपयशाचे प्रतीक म्हणून मानली जाते, हे विधान मात्र कसे आहे? बरोबर विधान आहे. क, कपात प्रस्ताव मंजूर होणे हा शासनाचा पराभव समजला जातो, हे सुद्धा बरोबर आहे. मग आपल्याला काय म्हणायचं उत्तर? ब आणि क योग्य, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे.
डब्ल्यूपीआय चे आधारभूत वर्ष दोन हजार अकरा बारा करण्याची शिफारस कोणत्या समितीने केलेली होती? तर राष्ट्रीय उत्पन्नाचं जे आधारभूत वर्ष अकरा बारा आहे त्याची शिफारस सुंदरम समितीची शिफारस आहे. परंतु आपल्याला कोणतं विचारलेलं आहे? डब्ल्यूपीआयचं. तर डब्ल्यूपीआयचं आधार वर्ष हे सौमित्र चौधरी समितीच्या शिफारशीनुसार दोन हजार अकरा बारा हे ठरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक एक. चंद समिती, गर्ग समिती यांचा याच्याशी संबंध नव्हता. रमेश चंद समिती काय दोन हजार सतरा अठरा हे नवीन आधारभूत वर्ष ठेवा ही शिफारस त्यांनी केलेली होती. अकरा बाराशी त्यांचा संबंध नव्हता. ओके, खालीलपैकी अयोग्य विधान निवडा. निवडूया. चलनवाढीच्या काळात चलनाचे मूल्य कमी होते, ऍब्सोल्युटली करेक्ट स्टेटमेंट आहे. आपल्याला कोणतं निवडायचंय? अयोग्य. एखाद्या वस्तूची किंमत वाढली तर त्याची मागणी वाढत असेल तर तिला जिफेन वस्तू म्हटले जाऊ शकते. हे विधान काय आहे? बरोबर आहे. वस्तूची किंमत वाढली तर मागणी कमी व्हायला पाहिजे, पण कमी न होता मागणी पण वाढते. आणि जर किंमत कमी झाली तर मागणी वाढायला पाहिजे, पण किंमत कमी झाली तर मागणी पण कमी होते. या वस्तूंना काय म्हणतात? जिफेन वस्तू. बरोबर आहे. तीन, व्यक्तीचे उत्पन्न जसे वाढत जाते तसा त्याचा उपभोग्य वस्तूवरचा खर्चही वाढतो. हे सुद्धा स्टेटमेंट काय बरोबर आहे. मग काय विचारलंय? अयोग्य, तर उत्तर काय यायला पाहिजे? यापैकी नाही, पर्याय क्रमांक चार, कारण तीनही स्टेटमेंट आपले बरोबर स्टेटमेंट आहेत. ओके, चौदावा प्रश्न थोडासा गणलेला आहे, तर बघूया. स्थापनेवेळी लोकलेखा समितीमध्ये फक्त लोकसभेचे पंधरा सदस्य होते, तर हे विधान बरोबर आहे, कारण नंतर मग लोकलेखा समितीमध्ये I guess चोपन्न पंचावन्न ला सात सदस्य राज्यसभेचे वाढवण्यात आले, राईट, त्यामुळे अ बरोबर आहे. ब, स्थापनेवेळी सार्वजनिक निगम समितीमध्ये फक्त लोकसभेचे म्हणलंय फक्त लोकसभेचे पंधरा सदस्य होते. आता हे विधान मात्र ब विधान चुकीचं आहे, कारण याच्यामध्ये दहा लोकसभेचे होते आधी आणि पाच राज्यसभेचे होते, आणि नंतर जेव्हा सात सदस्य त्यात वाढले तेव्हा पाच लोकसभेचे वाढले आणि दोन राज्यसभेचे वाढले, त्यामुळे ब स्टेटमेंट चुकीचं आहे. क, स्थापनेवेळी लोक अंदाज समितीमध्ये फक्त लोकसभेचे तीस सदस्य होते, हे स्टेटमेंट सुद्धा चुकीचं आहे. का चुकीचं आहे? कारण त्यावेळी त्यांच्यामध्ये किती सदस्य होते सुरुवातीला? पंचवीस होते आणि त्यानंतर पाच वाढवण्यात आले, त्यामुळं इथं आपल्याला उत्तर मिळणार नाही, कारण ब, ब आणि क दोन्ही स्टेटमेंट त्या ठिकाणी चुकीचे स्टेटमेंट आहेत, त्यामुळं या प्रश्नाला तुम्ही हॅश करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पंधरा, रंगराजन समितीने आपला अहवाल केव्हा सादर केला? तर रंगराजन समिती नेमली गेली दोन हजार बाराला आणि त्यांनी दिलेला अहवाल होता दोन हजार चौदाचा, आणि त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ओके, आणि त्यांनी दारिद्र्य कधीच मोजलंय? अकरा बारा या वर्षातलं दारिद्र्य मोजलेलं आहे. सोळा, तेंडुलकर समितीने दोन हजार अकरा बारा मध्ये ग्रामीण भागासाठी बत्तीस रुपये दरडोई आणि शहरी भागात सत्तेचाळीस रुपये दरडोई ही दारिद्र्यरेषा ठरवली. आता इथं हे सगळं बरोबर आहे, फक्त हे चुकलंय. हे तेंडुलकर समितीने नाही सांगितलं, हे कोणी सांगितलेलं आहे? रंगराजन समितीने सांगितलेलं आहे, त्यामुळे अ स्टेटमेंट हे काय तुमचं चुकीचं स्टेटमेंट आहे. तेंडुलकर समितीने अकरा बारा मध्ये भारतात एकवीस पॉईंट नऊ टक्के दारिद्र्य सांगितले. तेंडुलकर समितीने अकरा बारा मध्ये हे मात्र विधान काय तुमचं बरोबर आहे, त्यामुळे काय फक्त ब स्टेटमेंट is correct one, पर्याय क्रमांक दोन.
सतरा, एसडीजी क्रमांक एसडीजी क्रमांक चौदा पाण्याखालील जीवनाशी संबंधित आहे, एकदम बरोबर आहे. एसडीजी क्रमांक नऊ आर्थिक विकास आणि सुयोग्य कामाशी संबंधित आहे. हे नऊ नाहीये तर हे किती संबंधित आहे? आठ आहे. आणि नऊ कशाशी संबंधित आहे? पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर इनोव्हेशन याच्याशी संबंधित आहे. त्यामुळे ब स्टेटमेंट काय आपलं चुकीचं आहे, म्हणून काय यायला पाहिजे? फक्त अ योग्य. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. अठरा, राजकोषीय तुटीमधून कर्जे आणि इतर व्याज देयता वजा केल्यास प्राथमिक तूट मिळते. बघा, राजकोषीय तुटीमधून कर्जे आणि इतर देयता जर वजा केल्या तर प्राथमिक तूट मिळते, हे विधान चुकीचं आहे. कारण प्राथमिक तूट कधी मिळते? राजकोषीय तुटीमधून व्याज देयता जर वजा केली तर, कर्ज वजा केल्यास नाही, फक्त व्याज देयता ही जर वजा केली तर तुम्हाला प्राथमिक तूट मिळते. त्यामुळे अ स्टेटमेंट हे चुकीचं स्टेटमेंट आहे. ब, राजकोषीय तुटीमधून कर्जे आणि इतर देयता वजा केल्यास अर्थसंकल्पीय तूट मिळते. आता बघा, अर्थसंकल्पीय तूट अधिक कर्ज बरोबर काय मिळते? राजकोषीय तूट. Yes or no? अर्थसंकल्पीय तूट अधिक कर्ज बरोबर राजकोषीय तूट. मग अधिक कर्ज इकडे आल्यानंतर काय झाले? वजा झाले. म्हणजेच काय, राजकोषीय तुटीमधून कर्जे आणि इतर देयता जर वजा केल्या तर काय मिळते? अर्थसंकल्पीय तूट मिळते. तर हे स्टेटमेंट मात्र बरोबर आहे. त्यामुळे काय यायला पाहिजे? पर्याय क्रमांक दोन. नीट समजून घ्या, हे जे दिलेलं आहे समीकरण, हे समीकरण नीट कळलं पाहिजे. राजकोषीय तूट बरोबर काय असते? अर्थसंकल्पीय तूट अधिक कर्जे आणि इतर देयता. म्हणजे अधिक कर्ज आणि इतर देयता इकडे गेल्यानंतर काय होतील? मायनस होतील. म्हणजेच राजकोषीय तुटीतून कर्जे आणि इतर देयता जर वजा केल्या तर काय मिळेल तुम्हाला? अर्थसंकल्पीय तूट मिळेल. पण वर जे दिलेलं आहे राजकोषीय तुटीतून कर्जे आणि इतर देयता वजा केल्यास प्राथमिक तूट मिळते, यांचा अर्थार्थी काही संबंध नाही. त्यामुळे अ चुकीचा आहे, पण ब मात्र बरोबर आहे. ओके. त्यानंतर एखाद्या देशाची निर्यात आयातीपेक्षा कमी असते तेव्हा जीएनपी हा जीडीपी पेक्षा जास्त असतो. कायम असा प्रश्न आला की लिहून घ्यायचा, जीएनपी बरोबर जीडीपी अधिक एक्स वजा एम. हा, काय जास्त असेल? निर्यात आयातीपेक्षा कमी असेल म्हणलंय. मग निर्यात जर कमी असेल आणि आयात जर जास्त असेल तर येणारं उत्तर हे कमी असायला पाहिजे ना याचं, कारण प्लस मधली संख्या कमी आहे मायनस मधली जास्त आहे, त्यामुळे उत्तर कमी असायला पाहिजे. म्हणजे जीएनपी हा जीडीपी पेक्षा कमी असायला पाहिजे, राईट. मग आता विधान काय? जीएनपी हा जीडीपी पेक्षा जास्त असतो म्हणलंय, तर हे स्टेटमेंट काय चुकीचं आहे. एखाद्या देशाची निर्यात आयातीपेक्षा जास्त असेल, हा आता निर्यात कशी झाली? आयातीपेक्षा जास्त झाली, बरोबर आहे. मग निर्यात कशी आहे? जास्त आहे. आयात कशी आहे? कमी आहे. तर जीएनपी हा जीडीपी पेक्षा कमी असतो. आता जीएनपी जास्त असायला पाहिजे ना, कारण प्लस मधलं कसं आहे? जास्त आहे, त्यामुळे जीएनपी जास्त असायला पाहिजे. त्यामुळे हे स्टेटमेंट सुद्धा काय आहे? चुकीचं आहे. त्यामुळे उत्तर काय यायला पाहिजे? दोन्ही अयोग्य. पर्याय क्रमांक चार. कळलं आहे का बघा. जेव्हा आता ह्याला आपण फक्त पेन बदलू कळण्यासाठी, हा चला काय नाही, सोपं आहे. हा, जेव्हा काय होतं, आयात आणि निर्यात या दोघांमधला संबंध निर्यात आयातीपेक्षा जास्त असेल, ही निर्यात कशी आहे? जास्त आहे, म्हणजेच आयात कशी आहे? कमी आहे. मग जर एक्स जास्त असेल तर जीडीपी जीएनपी कसा असला पाहिजे? जास्त असला पाहिजे. जीडीपी कशी असला पाहिजे? कमी असला पाहिजे. पण इथं काय स्टेटमेंट दिलंय? जीएनपी हा कमी असतो, चुकीचा आहे. जीएनपी कसा असतो? जास्त असतो. त्यामुळे दोन्ही विधाने चुकीची विधाने आहेत.
ओके. वीस, लहान शेतकऱ्यांवर चलन चलनवाढीचा प्रतिकूल परिणाम होतो. हंड्रेड पर्सेंट करेक्ट स्टेटमेंट आहे. लहान शेतकरी आहेत तर ते धारण करू शकत नाहीत, होल्डिंग कॅपॅसिटी कमी आहे, त्यामुळे त्यांच्यावर प्रतिकूल परिणाम होतो. निश्चित उत्पन्नाच्या गटाला चलनवाढीचा सर्वाधिक तोटा होतो, हे सुद्धा काय आहे? बरोबर आहे. कारण सर्वाधिक तोटा हा जे पेन्शन, व्याज, भाडे याच्यावर जगणारा जो वर्ग असतो त्यांना सर्वाधिक तोटा होतो. पगारदार वर्गाला चलनवाढीचा सर्वाधिक फायदा होतो, हे विधान मात्र चुकीचं आहे. पगार वर्गाला तोटाच होतो, फक्त तो तोटा अल्प प्रमाणात असतो, कारण यांना टीएडीए वगैरे जे अलाउन्सेस आहेत ते मिळतात, महागाई भत्ते वगैरे, आणि त्यामुळे ते मॅनेज करू शकतात, पण काही प्रमाणात का होईना यांना तोटाच होतो. सर्वाधिक फायदा कुणाला होत असतो? उद्योजकांना होत असतो, बिझनेसमनला होत असतो, बरोबर आहे, कारखानदारांना होत असतो. त्यामुळे क चुकीचा आहे. तर काय यायला पाहिजे? अ आणि ब योग्य, पर्याय क्रमांक एक. एकवीस, एसडीजी इंडिया इंडेक्स दोन हजार एकवीस नुसार विविध राज्यांचा स्कोर बावन्न ते पंच्याहत्तर या दरम्यान होता. तर राज्यांचा म्हणलंय, जर चंडीगड हे जर काढलं तर चंडीगडचा स्कोर एकोण एकोणऐंशी होता, तर त्यामुळे इथं विविध राज्य केरळ हायेस्ट होता पंच्याहत्तर, त्यामुळे हे अ स्टेटमेंट काय बरोबर आहे. विविध केंद्रशासित प्रदेशांचा स्कोर बासष्ट ते एकोणऐंशी दरम्यान होता, हे सुद्धा बरोबर आहे, कारण केंद्रशासित प्रदेशातला चंदीगड हायेस्ट आहे आणि बासष्ट एकदम कमी आहे गेस अंदमान आणि निकोबार आहे, not sure पण अंदमान आणि निकोबार असावं. हा, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून सर्वोच्च स्थान केरळने पटकावले, हे चुकीचं आहे, हे चंदीगडने पटकावलेलं आहे. ओके, त्यामुळे काय चूक आहे तुमचं, तर फक्त क स्टेटमेंट चूक आहे, बाकी अ आणि ब दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. हा महत्वाचा इंडेक्स असतो, हा जेव्हा कधी नवीन इंडेक्स आलाय त्यावेळी तो पाठ करून टाकायचा आहे. बावीस, इकॉलॉजिकल फुटप्रिंट्सद्वारे खालीलपैकी काय मोजले जाते? मानवाची निसर्गाची मागणी विरुद्ध निसर्गाचा पुरवठा याचे मोजमाप, बरोबर आहे. एखादी विशिष्ट जीवनशैली जगण्यासाठी किती पर्यावरण आवश्यक आहे याचं मोजमाप, हे सुद्धा बरोबर आहे. मानवाने आपली प्रगती करताना पर्यावरणाचा किती ऱ्हास केला याचं मोजमाप, हे सुद्धा बरोबर आहे. आणि मे बी वरील सर्व असायला पाहिजे वर, तर यस, तर उत्तर काय यायला पाहिजे? वरील सर्व. हे सर्वच विधानं काय आहेत तुमचे बरोबर आहेत. फुटप्रिंट्स म्हणजे काय, आपण जगण्यासाठी निसर्गाचा किती ऱ्हास करतोय थोडक्यात. तेवीस, खालील विभिन्न योजना आणि त्यांची स्थापना वर्ष या संदर्भात कसला पर्याय निवडायचा आपल्याला? अयोग्य. तर अवर्षण प्रवण क्षेत्र विकास कार्यक्रम, that is D P A P, drought prone area programme, हा त्र्याहत्तरचा आहे, हे बरोबर आहे. जवाहर रोजगार योजना एकोणनव्वद बरोबर आहे. जवाहर ग्राम समृद्धी योजना ही मात्र कधीची आहे? एकोणीसशे सत्त्याण्णव ची, आणि त्यामुळे आपलं उत्तर काय आलं पाहिजे? पर्याय क्रमांक तीन. एनआरईपी बरोबर आहे एकोणीसशे ऐंशी आणि आर एल ई जी पी त्र्याऐंशी, दोन्ही मिळून नंतरच्या काळामध्ये जे आर वाय झाले, तर उत्तर पर्याय क्रमांक तीन. चोवीस, वैयक्तिक उत्पन्नामध्ये कमावलेले पण न मिळालेले उत्पन्न विचारात घेत नाहीत, हे बरोबर आहे, कारण वैयक्तिक उत्पन्नामध्ये कोणतं उत्पन्न असतं? फक्त मिळालेलं उत्पन्न विचारात घेतात. ओके, न मिळालेलं विचारात घेत नाहीत, बरोबर आहे. ब, वैयक्तिक उत्पन्नामध्ये मिळालेले पण न कमावलेले उत्पन्न विचारात घेतात, बरोबर आहे. कमावलंय का नाही मॅटरच करत नाही, काय झालं पाहिजे? मिळालं पाहिजे, राईट. तर त्यामुळे ब स्टेटमेंट सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे उत्तर काय यायला पाहिजे? दोन्ही विधाने योग्य विधाने आहेत. पंचवीस, नीती आयोगाच्या strategy फॉर सेव्हन्टी फाईव्ह म्हणजे अमृतकाळ यानुसार खालीलपैकी काय सत्य नाही असं विचारलेलं आहे. ओके, पहिलं आर्थिक वृद्धीचा दर नऊ ते दहा टक्के पर्यंत वाढवणे हे आहे उद्दिष्ट. बावीस तेवीस पर्यंत भारताची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन बनवणे. आता ऍक्च्युली इथं आपल्याला काय करायचं, तुम्हाला मला त्रास द्यायचा आहे, त्यामुळे हे पाच ट्रिलियन नसून किती ट्रिलियन आहे, चार ट्रिलियन आहे. बावीस तेवीस पर्यंत म्हणलंय, पाच ट्रिलियन कधीपर्यंत बनवायचे, सत्तावीस पर्यंत बनवायचं आहे. आलं लक्षात? तर चार ट्रिलियन कधीपर्यंत आहे, बावीस तेवीस पर्यंत. मग काय सत्य नाही, पर्याय क्रमांक दोन हा सत्य नाही. ओके, तीन, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाची शाश्वत विकास ध्येय साध्य करणे हे तर ऑब्व्हियसली आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. सव्वीस, बाललिंग गुणोत्तराचा विचार करता पंजाबचे बाललिंग गुणोत्तर भारतात सर्वात कमी आहे, हे चूक आहे. हे हरियाणाचे बाललिंग गुणोत्तर भारतामध्ये सर्वात कमी आहे. ब, लिंग गुणोत्तराचा विचार करता हरियाणाचे लिंग गुणोत्तर भारतात कमी आहे, तर लिंग गुणोत्तर बाललिंग गुणोत्तर दोन्हीकडे फर्स्ट कोण आहे, हरियाणा आहे, म्हणजे खालून फर्स्ट. ओके, तर ब स्टेटमेंट मात्र बरोबर आहे, त्यामुळे उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक दोन. सत्तावीस, अटल पेन्शन योजनेस पात्र ठरण्यासाठी वयाचा कोणता टप्पा आवश्यक आहे? तर अटल पेन्शन योजना कधीची आहे, दोन हजार पंधरा, नऊ मे दोन हजार पंधरा. तर याला कोणता टप्पा आवश्यक आहे, वय वर्ष अठरा ते चाळीस हा टप्पा याच्यासाठी आवश्यक असणारा टप्पा आहे. ओके, अठ्ठावीस, जी I I ची सुरुवात पंच्याण्णव पासून झाली, तर स्टेटमेंट काय चुकीचं आहे. पंच्याण्णव ला कोणाची सुरुवात आहे, G D I. G I ची सुरुवात कधी आहे, दोन हजार दहा. ब, प्रजनन स्वास्थ्य, श्रम बाजार आणि सशक्तीकरण या आधारावर जी आय हा निर्देशांक काढतात, हे मात्र काय बरोबर आहे, त्यामुळे उत्तर काय पाहिजे फक्त ब योग्य. हे सगळं वन डे बॅच मध्ये आपण घेतलं इन डिटेल मध्ये, इथं फक्त आपण उत्तर देतोय. एकोणतीस, बाराव्या पंचवार्षिक योजनेची खालीलपैकी कोणती लक्ष आहेत असं विचारलंय. दारिद्र्याचे प्रमाण दहा टक्क्यांनी कमी करणे ऍब्सोल्युटली त्याचं लक्ष आहे. रोजगाराच्या पन्नास पॉईंट तीन दशलक्ष संधी निर्माण करणे हे सुद्धा आहे. अकराव्या योजनेचं किती होतं, अकरावी योजना पाठ असलं पाहिजे अठ्ठावन्न दशलक्ष. ओके, बारावीचं किती आहे, पन्नास पॉईंट तीन, बरोबर आहे. बाललिंग गुणोत्तर नऊशे पस्तीस पर्यंत वाढवणे हे मात्र काय आहे, चुकीचं आहे. तर बाललिंग गुणोत्तर किती पर्यंत करायचं होतं, नऊशे पन्नास पर्यंत वाढवायचं होतं. आणि हरित क्षेत्राचे प्रमाण दरवर्षी एक दशलक्ष हेक्टरने वाढवणे हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे उत्तर काय आलं पाहिजे, अ, ब आणि ड, पर्याय क्रमांक तीन. तीस, खंड वेतन व्याज आणि नफा यांची बेरीज करून खालीलपैकी कोणत्या पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न काढले जाते? तर खंड वेतन व्याज आणि नफा आर डब्ल्यू I P कोणती पद्धत आहे आपली, उत्पन्न पद्धत, पर्याय क्रमांक एक. एकतीस, ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये मेक इन इंडिया कार्यक्रम सुरू करण्यात आला. बरेच बळी याच्यामध्ये गेलेले आहेत. ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये जनधन योजना सुरू करण्यात आली होती. ओके, तर सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये मेक इन इंडिया चालू करण्यात आलेला आहे, तर सप्टेंबर पाहिजे तिथं, त्यामुळं अ स्टेटमेंट काय तुमचं चुकीचं आहे. ब, make in India two point O अंतर्गत सत्तावीस क्षेत्रांची निवड करण्यात आली, हे मात्र बरोबर आहे, ज्यामध्ये बारा सर्व्हिस सेक्टर्स अवेलेबल होते, तर त्यामुळे उत्तर काय आलं पाहिजे, फक्त ब योग्य, पर्याय क्रमांक चार.
बत्तीस, कर चुकवेगिरी संदर्भात खालीलपैकी कोणती समिती नेमण्यात आली होती? तर ऍक्च्युली जी चोक्सी समिती, रेखी समिती जी आहे ती अप्रत्यक्ष कर समिती आहे, चोक्सी समिती प्रत्यक्ष कर समिती आहे. विमल जालान समिती करा संदर्भात अशी काही समिती नव्हती, तर कर चुकवेगिरी संदर्भात समिती होती महावीर त्यागी समिती. आणि त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. महावीर त्यागी समिती हे याचं उत्तर असायला पाहिजे. ओके, खालीलपैकी कोणता लोहपोलाद प्रकल्प दुसऱ्या योजनेत सुरू करण्यात आला नाही? तर आपल्या सर्वांना माहिती आहे दुसऱ्या योजनेत कोणते तयार करण्यात आले होते? डी बी आर जी मधले डी बी आर दुर्गापूर, भिलाई आणि रूरकेला. तर रूरकेला, दुर्गापूर, भिलाई हे होते. हा जो बोकारो आहे हा किती योजनेत चालू झालेला आहे? चौथ्या पंचवार्षिक योजनेत चालू झाले आहे रशियाच्या मदतीने. त्यामुळे उत्तर यायला काय पाहिजे? काय पर्याय क्रमांक तीन. चौतीस, जिफेन वस्तू चलनवाढीच्या साधारण नियमाला अपवाद असतात. ते बरोबर आहे. साधारण नियम काय? किंमत वाढवा मागणी कमी होते, किंमत कमी करा मागणी वाढते, हा नॉर्मल नियम आहे. पण त्याला त्या काय असतात? अपवाद असतात. म्हणजे a statement is correct one. ब, वस्तूंची किंमत वाढली तरी त्यांची मागणी वाढते आणि किंमत कमी झाली तर मागणी कमी होते, यांनाच काय म्हणतात? जिफेन वस्तू. तर अ आणि ब दोन्ही स्टेटमेंट कसे आहेत तुमचे? बरोबर आहेत. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन्ही योग्य. पस्तीस, दोन हजार अकरा लोकसंख्येनुसार सर्वात कमी ते सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर असलेल्या राज्यांचा योग्य क्रम लावा. तर सर्वात कमी आपण कोणाचा आहे म्हणलं होतं? हरियाणा. म्हणजे पहिल्यांदा कोण यायला पाहिजे? हरियाणा. हरियाणाला जोडून लगे पंजाबच आहे, म्हणजे कोण यायला पाहिजे? ब. आणि त्यानंतर कोण आहे? जम्मू आणि काश्मीर, म्हणजे क ब अ, पर्याय क्रमांक चार हा त्याचा योग्य क्रम आहे. ओके, थर्टी सिक्स, जागतिक बँकेच्या मते भारतीय शहरीकरणाच्या खालीलपैकी कोणत्या महत्वाच्या समस्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे? पहिलं, खराब स्थानिक प्रशासन, बरोबर आहे. अत्यल्प वित्त पुरवठा, हे सुद्धा बरोबर आहे. खर्च वाढ करणारे अयोग्य नियोजन, हे सुद्धा बरोबर आहे. आणि वेगाने खालावत जाणारा पर्यावरणाचा दर्जा, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे काय उत्तर यायला पाहिजे? वरील सर्व विधाने बरोबर आहे. हे इन्क्लुझिव्ह टाईपचे प्रश्न असतात, याच्यामध्ये फार त्याला बारीक बघत बसायचं नाही. अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी कोण आहेत? अन्नपूर्णा कधीची आहे? एकोणीसशे नव्याण्णव. ओके, असे वृद्ध ज्यांना कोणतीच पेन्शन मिळत नाही त्यांना दहा किलो अन्नाचा पुरवठा करायचा आहे. राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेखाली नाहीत असे ज्येष्ठ नागरिक. तर पर्याय क्रमांक तीन. निवृत्त सैनिक आहेत का याच्यात? नाही, त्यांना पेन्शन मिळते ना ऑलरेडी. शाळेतील मुली संबंधच नाही, प्रासंगिक कामगार संबंध नाही, त्यामुळे काय पर्याय क्रमांक तीन हा जास्त सुटेबल पर्याय आहे. अडोतीस, बॅलन्स ग्रोथ थेरी किंवा संतुलित वृद्धी हा नियम जो आहे याच्यावर दोन प्रश्न मागच्या प्रीला येऊन गेलेले आहेत. तर ही कोणी मांडलेली आहे? तर ही कोणी मांडलेली आहे? रॅग्नर नर्क्स यांनी ही थेरी मांडलेली आहे. ओके, खालीलपैकी अयोग्य विधान निवडा. बरं, निवडूया. मौद्रिक जीडीपी आणि वास्तव जीडीपीचे गुणोत्तर म्हणजे जीडीपी डिफ्लेटर होय, हे बरोबर आहे. साधारणपणे मौद्रिक जीडीपीचे मूल्य वास्तव जीडीपी पेक्षा जास्त असेल नॉर्मली, कारण मौद्रिक जीडीपी म्हणजे काय? चालू किमतीनुसार मोजला जातो ना, आणि रिअल जीडीपी काय? स्थिर किमतीला. त्यामुळे नॉर्मली मौद्रिक जीडीपीचं मूल्यच काय असतं? जास्त असतं.
वास्तव जीडीपी म्हणजे घटक मूल्याला मोजलेला जीडीपी असतो, हे विधान चुकीचं आहे. वास्तव जीडीपी कशाला असतो? घटक मूल्याला नाही तर स्थिर किमतीला. आधारभूत वर्षाची किंमत घेतली जाते आणि स्थिर किमतीला तो जीडीपी मोजला जातो. त्यामुळं पर्याय क्रमांक तीन हा आपला चुकीचा पर्याय आहे. चाळीस, खालीलपैकी कोणते शाश्वत विकास उद्दिष्ट नाही? शाश्वत विकास म्हणजेच कोणतं? एस डी जी नाही. पहिलं पायाभूत सुविधा आणि संरचनांचा विकास करणे, किती नंबर आहे? नऊ नंबर आहे. लिंग असमानता नष्ट करणे पाच नंबर आहे. शून्य भूकबळीचे उद्दिष्ट हे किती नंबर आहे आपलं? दोन नंबर, बरोबर. दारिद्र्य पहिलं आणि शून्य भूकबळी दुसरं. मग कोणतं उद्दिष्ट नाही तर यापैकी नाही, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, चला, ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन बॅच घेतलेली होती आणि मी चाळीस प्रश्नांची उत्तरं दिले, समजा त्यातला एखादा तुम्हाला चुकीचा वर खाली वाटत असेल, एक दोन चार कितीही वाटू शकतात, तर माझ्या नंबरवरती मला मेसेज करायचा, तुम्हाला माझा नंबर माहिती आहे. ओके, नसेल माहिती त्यांच्यासाठी इथं मेसेज करा, प्रश्न विचारा, काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप ऑनलाईन बॅच घेतली नाही तर वन डे सेमिनारची बॅच आहे आपल्या Dilip sirs step up M P S C app वरती, त्यांनी ती बॅच परचेस करा आणि त्यानंतर पूर्ण बॅच बघितल्यानंतर पेपर सोडवा आणि पेपर सोडवून नंतर इथं आलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ओके, चलो, thank you very much आणि best luck to all of you. Thank you.